एक कविता आहे, त्या कवितेपासून आगाज करतो. अभिदादांनी सुद्धा ते सांगितलं, बऱ्याचदा ते स्टेटसला सुद्धा ठेवतात. मला कायम असं वाटतं की स्त्रियांनी स्वतःच्या डोळ्यांसमोरचा सर्वात मोठा आदर्श जर कोणा कोणाला ठेवावं तर ते राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, क्रांतीज्योती माता सावित्रीमाई फुले आणि त्यागमूर्ती माता रमाई. एक कवी आहे, त्यांच्या कविता आहेत, त्याला चाल कोण देईल ते मला माहीत नाही, पण तुमच्या काळजापर्यंत ते पेरण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यानंतर या कार्यक्रमाचा आगाज करण्याचा मी प्रयत्न करेन. तो कवी असा लिहितो, डोळ्या पुढे उभी ती जिजाऊ राहू द्या, डोळ्या पुढे उभी ती जिजाऊ राहू द्या, मला तुमच्यामध्ये सावित्री रमाई पाहू द्या, मला तुमच्यामध्ये सावित्री रमाई पाहू द्या. वादळे झेला हो वादळे झेलाया, जीवनात संकटाची गरज आज आहे, कसलेल्या मनगटाची अरे लढा द्यावा लागेल आज ना उद्या, लढा द्यावा लागेल आज ना उद्या, मला तुमच्यामध्ये सावित्री रमाई पाहू द्या, मला तुमच्यामध्ये सावित्री रमाई पाहू द्या. आणि वामनदादा कर्डक आहेत. वामनदादा म्हणतात की बघा, तुमच्या आमच्या जगणं काही साधं नाही, सोपं नाही. तुमच्या आमच्या जगणं तुफानातल्या, बघा असं म्हणतात की दिवे दोन प्रकारचे असतात. एक जो आपण विहारासमोर लावतो आणि दुसरा जो दिवा असतो तो मशालीसारखा जळतो. विहारात लावलेला दिवा तो साध्या वाऱ्यानं सुद्धा विझून जातो, पण मशालीसारखा जळणारा जो दिवा असतो, कित्येक वादळ वारा आला, पाऊस पाणी आला तरी तो दिवा भिजत नाही. माणसाला जर जगायचं असेल तर त्या मशालीच्या दिव्यासारखं त्याला जगता आलं पाहिजे असं म्हणतात. आणि वामनदादांनी फार सुंदर त्या बाबतीत लिहिलंय. वामनदादा लिहितात, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे, तुफान वारा पाऊस धारा, मुडीन आम्हा शिवे, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे. आणि तुफानातला दिवा बनणं काही साधं काम नाहीये. ज्या महापुरुषांची आपण जयंती साजरी करतोय ते सर्व तुफानातले दिवे होते. हल्ल्यावरती होती हल्ले, अभंगामुचे बाले किल्ले. हल्ल्यावरती होती हल्ले, अभंगामुचे बाले किल्ले. असाच ताठ माथा मुचा जरान खाली लवे. तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे. आणि वामनदादा कर्डक पुढच्या चरणामध्ये लिहितात, तथागताच्या चिरंतनातून मानवतेच्या कणाकणातून भीमयुगाच्या निरांजनातून तेल मिळाले नवे. तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे. तरी ताकद आहे आपल्या महापुरुषांची, ज्यांच्या हाती न घेता तलवार बुद्ध राज्य करी जगावर. ज्या काळात संपूर्ण विश्वामध्ये हिंसा, अशांती, अंधश्रद्धा आणि अधर्म यांच्या प्रचंड स्तोम माजलेला होता, त्या काळात संपूर्ण विश्वाला शांतीचा आणि अहिंसेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, ज्यांच्या कुशीतून या स्वराज्याचे हे देखणं स्वप्न साकार झालं, अशा राष्ट्रमाता राजमाता स्वराज्य संकल्पिका मासाहेब जिजाऊ. या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलेला प्रत्येक मावळा जर उठून उभा राहिला तर हे स्वराज्य उभं राहील ही संकल्पना तळागाळापर्यंत पोहोचवणारे स्वराज्य संकल्पक आबासाहेब शहाजीराजे. आणि ज्या महापुरुषांना स्वराज्याचे हे देखणं स्वप्न सत्यात उतरवलं, प्रत्येकाच्या तनातनातल्या, मनामनातल्या, क्षणाक्षणातल्या, कणाकणातल्या जिव्हाळ्यात जे नाव दडलेलं आहे, असे क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज. आणि ज्या महापुरुषाचे नाव घेतलं की आम्हा तरुणाईच्या नसानसातील रक्ताचं खवळायला वेळ लागत नाही, असा रौद्र शंभो अजिंक्य योद्धा छत्रपती संभाजीराजे या महापुरुषांना मी प्रथमतः अभिवादन करतो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला छत्रपती संभाजी महाराज की. किती पूजला देव तरी अजून देव पावला नाही, कुठे राहतो कुणास ठाऊक अजूनपर्यंत धावला नाही. तुमचे कपडे फाटके असतील तरी चालेल, पण तुमचे विचार मात्र फाटके असू फाटके असू नाहीत. पण फाटक्या कपड्यांवरती सुद्धा विचारांच्या सर्वोच्च शिखरावरती पोहोचलेले दोन महामानव राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व राष्ट्रसंत गाडगे बाबा यांना सुद्धा अभिवादन करतो.
पशु का होत पण या नरका कचून होय. म्हणजे जनावराच्या चामड्यापासून पायातले जोडे, पायातले चप्पल तरी बनवता येतात, मग माणसाच्या चामड्याचा कुठं उपयोग? हे सांगताना संत कबीर असे म्हणतात की पशु का होत पण या नरका कचून होय, एक बार नर करणी करे तो नरका नारायण होय. काळाच्या पुढे असलेले पुरोगामी विचारांचे हिंदी कवी संत साहित्यिक संत कबीरदासजी महाराज. विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ता विना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले असं सांगून या अंधारात चाचपडणाऱ्या समाजात ज्ञानज्योती लावून शिक्षणाची ज्योत प्रज्वलित करणारे, स्त्री शिक्षण, समानता आणि स्वातंत्र्य यासाठी आयुष्यभर झटणारे आणि जगात छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली शिवजयंती अठराशे एकोणसत्तर साली साजरी करणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, स्त्री शिक्षणाचे आद्य देविका क्रांती ज्योती माता सावित्रीमाई फुले, लोकमाता अहिल्याबाई होळकर, आरक्षणाचे आद्य जनक राजश्री छत्रपती शाहूजी महाराज. आणि माता रमाई काय लिहू तुझ्यावर शब्द हे सुचत नाही. एक कवी आहे असं म्हणतो, माता रमाई काय लिहू तुझ्यावर शब्द हे सुचत नाही आणि चार दोन शब्दात मी तुला लिहावं कष्ट तुझे इतकेही सोपे नाही. इतक्या हाल अपेष्टा सहन करूनही विश्वास तुझ्या न कधी हरला, तुझ्याचमुळे बा भीमा खरा कोहिनूर तू भारताचा ठरला, तुझ्याचमुळे बा भीमा खरा कोहिनूर भारताचा ठरला. प्रेत लेकरांची उचलून खांद्यावरती कशी राहिली ती माय, प्रेत लेकरांची उचलून खांद्यावरती कशी राहिली ती माय, साऱ्या समाजाच्या पोट भरणाऱ्या त्या भीम दुधावरची ती साय, कारुण्याच्या झरा दीनदलितांची आई आणि ज्यांच्याशिवाय आंबेडकर नावाचे वर्तुळ कधीच पूर्ण होऊ शकणार नाही अशी त्यागमूर्ती माता रमाई यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. बघा, टाळ्या वाजवायच्या असतील तर इमानदारीने टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवायला बेईमानी करू नका. कार्यक्रम आपला आहे, जयंती उत्सव आपली आहे, तर टाळ्या वाजवायला नाही तर मी नेहमी सांगतो, कार्यक्रम वाजवायला आपली गफलत अशीच होते. टाळ्या वाजवणाऱ्यांचे एकूण तीन प्रकार असतात. किती प्रकार असतात बघा, जोरात बोला, किती? तीन. तुम्ही जोरात बोलला ना तुम्हाला माझ्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, नाही तर तुम्ही तोंडातला तोंडातलं बोलला तुम्हाला ऐकायच येत नाही. टाळ्या वाजवणाऱ्यांचे एकूण तीन प्रकार असतात. तुम्ही कोणत्या प्रकारात येता ते पाहावं. टाळ्या वाजवणाऱ्यांचा पहिला प्रकार असतो दिलखुलास प्रकार. आवडली एखादी ओळ, आवडले एखादं गाणं, आवडले एखादी चारोडी की तो पटकन टाळ्या वाजवते, पटकन. अशी माणसं जीवनात कधी मागे राहत नाही, लक्षात घ्या. अशी माणसं जीवनात कधीच मागे राहत नाही. लग्न लागल्या लागल्या पहिल्या पंक्तीत जेवण करणार हेच आहेत ते, हे कधीच मागे राहत नाही. नाहीतर येतात आमच्यासारखे, आमच्यासारखे लग्न होऊन जाऊ दे, मुला मुलीचे सगळं होऊन जाऊ दे, त्याच्यानंतर मग आपण ते जे लग्न करू. मग काय, शेवटी भात भेटत तर भाजी भेटत नाही, वाटी भेटत तर गुलाबजाम भेटत नाही, अंदर जाओ तर भात खतम, बाहेर जाओ तर चप्पलच काय बसतो. आणि चपलेचा विषय असा आला, आता एखादा व्यक्ती जर बुद्ध विहारात गेला, चप्पल काढायचा जर विषय आला ना, तर माणूस एवढा हुशार झालाय, तो चप्पल अशा ठिकाणी काढून ठेवते की जिथून देव आणि आपली चप्पल बरोबर दिसत, एवढं हुशार झालं. तर पहिला प्रकार दिलखुलास प्रकार, माणसाने दिलखुलास राहावं. आवडली एखादी ओळ, आवडली एखादं गाणं, आवडली एखादी चारोकी टाळ्या वाजवल्या की मलाही बरं वाटतंय. टाळ्या वाजवणाऱ्यांचा दुसरा एक प्रकार असतो, तो टाळ्या वाजवायच्या आधी आपल्या आजूबाजूला पाहते, यानं वाजवलं का म्हणते.
आणि त्याच्यानंतर मग त्याच्या अकलेचा बलब जळते. भाऊ तोपर्यंत माझा मुद्दा संपून जाते. अशी माणसं जीवनामध्ये नेहमी कन्फ्यूज असतात बरं का, नेहमी कन्फ्यूज. दहावी बारावी दहावी बारावीतले जे पोरं असतात ना, दहावी नंतर काय करावं पोरं कन्फ्यूज, बारावी नंतर काय करावं पोरं कन्फ्यूज. बघा दहावी पास झाले, बारावी पास झाल्यानंतर तीन प्रकारचे चार प्रकारचे पोरं बाहेर येतात. दहावी बारावी पास झाल्यानंतर पहिले पोरं येतात जे येतात सायन्स घेणारे, दुसरे असतात आर्ट्स घेणारे, तिसरे असतात कॉमर्स घेणारे आणि चौथे असतात ते आपला मित्र जिकडे जाईल. अशी पोरं जीवनामध्ये नेहमी कन्फ्यूज असतात बरं का, नेहमी कन्फ्यूज. हे लग्नाला पोरगी बघायला गेले ना तरी आपल्या मित्राला विचारते तुला आवडली का म्हणते. <laughs> अरे भाऊ लग्न तुला करणं, त्याला विचारून काय अर्थ आहे. माणसानं कधी कन्फ्यूज राहू नये. आणि तिसरा एक प्रकार असतो टाळ्या वाजवणाऱ्यांचा, असा हात बांधण्याचा प्रकार. तुम्ही कितीही चांगलं बोला, कितीही चांगलं सांगा, हम तो तालिया नाही बजाएंगे भैया. जशी की यांची ग्रामपंचायत टॅक्स घेते यांच्याकडून टाळ्या वाजवणारे. त्यामुळे कार्यक्रम तुमचा आहे आणि मला वाटतं की कार्यक्रमाचा प्रत्येकाने आनंद घ्यावा आणि जे काही विचार तुमच्या काळजापर्यंत मी पेरण्याचा प्रयत्न करणार आहे ते तुम्ही समजून घेण्याचा एक मानस ठेवावा. जरी संकटाची काळ रात होती तरी भीमराया तुझी जात होती. डोळ्यांमधून कोसळणाऱ्या आसवांना आज मुभा आहे, कारण बाबासाहेब तुमच्यामुळेच आज आम्ही स्वाभिमानाने उभे आहोत. अरे कसा असेल तो काळ, गळ्यात मडका आणि कमरेला झाडून बांधून फिरणारा तो माणूस कसा असेल तो काळ. ते म्हणतात ना, एखादी रात्र जर जास्त काळोखी असेल तर येणारा सूर्योदय तितकाच प्रखर आणि तेजस्वी असतो. अरे तुम्हा आम्हा सर्वसामान्य शूद्रांची अवस्था म्हणजे किड्या मुंग्यापेक्षाही बेकार असताना समाज व्यवस्था बदलवण्यासाठी एक दिव्य ज्योत जन्माला आली. स्वतंत्र भारताचे पहिले कायदे मंत्री, भारतीय संविधानाचे शिल्पकार, देशरत्न, विश्वरत्न, भारतरत्न, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं त्यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. आणि भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारीचे तयाचे न्यारेचे टोक असते, वाणीत भीम आहे करणीत भीम असता, वर्तन तुझ्या पिलांचे सारेच चोक असते, वर्तन तुझ्या पिलांचे सारेच चोक असते. आंबेडकरी चळवळीतले एक अग्रगण्य नाव वामन तबाजी कर्डक म्हणजे वामनदादा कर्डक यांनाही त्यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. आणि माझ्या दाढीत जेवढी केस आहेत तेवढी मराठा आणि बहुजनांची मुलं शिकवून या मनुवाद्यांच्या छाताडावर मी थैया थैया नाचणार नाही तोपर्यंत मी पायात चप्पल घालणार नाही असे ठणकावून सांगणारे रयत शिक्षण संस्थेचे सर्वेसर्वा कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यासह तमाम महापुरुषांना, युग महापुरुषांना आणि महामातांना मी प्रथमतः अभिवादन करतो. आणि आज आपण घेतलेला अत्यंत सुंदर असा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाप्रसंगी विचारपीठावर उपस्थित कार्यक्रमाचे वक्ते आदरणीय जगदीश सर, या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित गावाच्या प्रथम नागरिका असलेल्या सरपंच मॅडम, आणि या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित सर्व माझ्या सडसडत्या रक्ताचे तरुण मित्र आणि मैत्रिणींनो, एवढा सुंदर आपण कार्यक्रमाचे आयोजन केलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती उत्सवाच्या निमित्तानं आपण जो हा इतका सुंदर भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित केला आहे, या कार्यक्रमाची एवढी भव्य दिव्य उंची बघून मला सुरेश भटांच्या ओळी आठवतात. कोण ते आकाशी हेतू आम्हा नेले कुठे, अरे कोण ते आकाशी हेतू आम्हा नेले कुठे, तू दिलेले पंख हे पिंजरे गेले कुठे, या भराऱ्या अमुच्या ही पाखरांची वंदना, भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना, भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना. कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी, व्याख्यानाला सुरुवात करण्याआधी एक विचार सांगावंसं वाटतं की बऱ्याच लोकांना कार्यक्रमाच्या सुरुवातीला आणि शेवटी विचारतात की प्रबोधनाच्या कार्यक्रमानं, भाषणाच्या कार्यक्रमानं, व्याख्यानाच्या कार्यक्रमानं लोकांमध्ये सुधार होईल का, लोक सुधारतील का, परिवर्तन होईल का? तुम्हा सर्वांना मला एक विचारावंसं वाटतं, रामायण आणि महाभारत बघून लोक सुधारले का हो? जोरात बोला, सुधारले का? आमचा एक मित्र आहे, कोरोनाच्या काळामध्ये काय सगळ्यांच्या हातातले कामं बंद पडले होते. दोन हजार वीसचा काळ तुमच्याकडे होता नव्हता माहीत माहीत नाही बाबा, आपल्याकडे तो होता. दोन हजार वीसचा काळ असा होता की कोरोनाच्या कोणाच्या हाताला काम नव्हतं. माझा एक मित्र आहे, नागपूरला असतो तो, त्याला पाच सहा वर्षाचा एक मुलगा आहे. मी त्याला सहज विचारलं, म्हटलं आता करतोस काय दिवस दिवसभर हाताला काम नाही काय नाही. त्यानं फार मार्मिक उत्तर दिलं, म्हटलं रामायण महाभारत पाहतो. म्हटलं चांगलं आहे ना, अरे दोन गोष्टी शिकायला भेटतील, रामायण महाभारत पाहतो चांगलं आहे की. मग म्हटलं त्याला सहज विचारून पाहिलं, मग म्हटलं काय समजलं रे म्हटलं रामायण महाभारत बघून. तो म्हणे जास्त दिवस झाले नाही म्हणे पाहून, पण एक गोष्ट माझ्या लक्षात आली म्हणे. म्हटलं काय? रामायण म्हणजे अपहरणाचा केस वाटून राहिला म्हणे आणि महाभारत म्हणजे जमिनीचा केस वाटून राहिला म्हणे. मी म्हटलं रामायण महाभारत पाहतोस की सावधान इंडिया पाहून राहिला असतो. आणि आपल्या मुलाला जवळ बसून तो रामायण महाभारत दाखवायचा का, तर त्या लेकरामध्ये प्रभू रामचंद्राचे श्रीकृष्णाचे गुण आले पाहिजे म्हणून. आणि मुलाने गुण कोणाचे घेतले? कुंभकर्णाचे. आधी पोरग सातला झोपून उठायचा तर दहाला झोपून उठतो. परिवर्तन होईल का, सुधार होईल का? बघा, रामायणामध्ये दोन व्यक्ती असे होते, एक होता बिभीषण आणि दुसरी होती मंथरा. अरे रावणाच्या राज्यात राहूनही बिभीषण बिघडला नव्हता आणि प्रभू रामचंद्राच्या राज्यात राहूनही मंथरा सुधरली नव्हती. म्हणजे माणसाचं घडणं आणि बिघडणं हे माणसाच्या परिस्थितीवर नव्हे तर माणसाच्या मनस्थितीवर आणि माणसाच्या विचारांवर डिपेंड करते. आणि त्या विचारांना दुरुस्त करण्याचे काम या प्रबोधनाच्या माध्यमातून होत असते. बघा, माझं असं म्हणणं नाही की माझ्या प्रत्येकच विचार तुम्हाला पटेलच, माझ्या प्रत्येकच विचार तुम्ही ॲक्सेप्ट केलं पाहिजे असं सुद्धा माझे म्हणणं नाही. पण तथागत गौतम बुद्धांनी आपल्याला जगा जगण्याच्या जीवनातला सगळ्यात मोठा तत्वज्ञान दिला आहे आणि तो म्हणजे अत्तदीप भव. म्हणजे याचा अर्थ काय, आधी स्वतःला स्वयं प्रकाशित करा आणि त्यानंतर मग जगासाठी तुम्ही तो प्रकाश सोडा. आणि म्हणून मला सांगणं आहे, मी सांगतो म्हणून ऐकू नका, घरी गेल्यानंतर त्या संबंधानं तुम्ही विचार जरूर करा, हे मला तुम्हाला सांगणं आहे. स्वातंत्र्य, समानता, बंधुता, न्याय, अभिमान आणि स्वाभिमानाचं नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब म्हणजे लढण्याची प्रेरणा देणारे, विषमतेवर मात करून समता पेरणारे. बाबासाहेब म्हणजे आत्मसन्मानानं जगायला शिकवणारे.
ज्या बाबासाहेबांना लहानपणी आईचं साधं प्रेम सुद्धा मिळालं नाही हो, पण तेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लाखो करोडो लेकरांचे मायबाप होतात. ही गोष्ट साधी नाही, हा इतिहास साधा नाही, लक्षात ठेवा. एखादा काचेचा तुकडा जमिनीवर पडला आणि त्याचे हजारो तुकडे जसे व्हावेत तशा बाबासाहेबांच्या अंतःकरणाचे या व्यवस्थेने हजारो तुकडे लहानपणीच करून ठेवले होते. सहा सात वर्षाच्या भिवा शाळेत शिकण्यासाठी जायच्या. त्यात विद्यार्थ्यांना पिण्यासाठी पाण्याचे माठ ठेवलेलं असायचे, पण भिवा त्या माठाला हात लावू शकत नव्हता, कारण त्याला अस्पृश्य म्हणून हिणवलं जायचे. दुपारी फडक्यात बांधून आणलेली भाजी भाकरी उन्हामुळे कडक होऊन जायची, खाताना घशाला कोरड पडायची, सपाटून तहान लागायची. भिवा त्या माठाकडे ताटकळत पाहत उभा उभा राहायचा, पण त्या माठाला हात लावू शकत नव्हता, कारण त्याला अस्पृश्य म्हणून हिणवलं जायचं. तो शिपाई मग दुरून यायचा, कधी कधी मुद्दामून दोन तीन तास उशिरा यायचा आणि त्यानंतर बाबासाहेबांच्या ओंजळीमध्ये दुरून पाणी ओतायचं आणि त्याच्यानंतर मग बाबासाहेबांना ते पाणी प्यायला मिळावं. विचार करा काय अवस्था असेल त्या काळातली. एका तहानलेल्या लेकराला पाणी न देणे ही जर संस्कृती असेल तर विचार करा परिस्थिती कोणत्या तडाला गेली असेल. साध्या पाण्यासाठी बाबासाहेबांना तडफडत उभं राहावं लागायचं. पण हाच तो वर्गाबाहेरचा भिवा, साध्या पाण्यासाठी तडफडत उभा राहिलेला भिवा जगाच्या इतिहासातला सर्वात मोठा ज्ञानवंत आणि ज्ञानसूर्य होतो. जगाच्या इतिहासातला सर्वात मोठा प्रज्ञावंत होतो. लाखो करोड लेकरांच्या डोळ्यांसमोरचा आदर्श होतो. मग आज तर लेकरांकडे सगळं काही आहे. तहान भागेपर्यंत पाणी पिऊ शकता, पोट भरेपर्यंत जेवू शकता. आणि कित्येक पोरं तर मला त्याचा अभिमान आहे, कित्येक पोरं बाबासाहेबांचा आदर्श डोळ्यांपुढे ठेवून विदेशात शिकतायत. प्रणय शतलज नावाचा कवी असा लिहितो की अपने पढ़ाई के दम पर वो सीने पर चढ़ रहे हैं. नीट लक्ष देऊ नाही का, कि अपने पढ़ाई के दम पर वो सीने पर चढ़ रहे हैं, देखो गौर से वो अपने बाप की जंग लड़ रहे हैं. अरे जिसको रखा था क्लास के बाहर बिठाकर, उसी भीमराव के बेटे आज फॉरेन में पढ़ रहे हैं. ही ताकद आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाच्या शब्दाची. परदेशात शिकताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे पैसे कमी आहेत म्हणून बाबासाहेब एका पावाच्या तुकड्यावर आणि पाण्याच्या घोटावर आपली भूक भागवत होते. पैसे कमी आहेत म्हणून बाबासाहेबांना आपल्या मुलांच्या लेकरांचा इलाज करू शकले नाही. बाबासाहेबांचा मुलगा होता राजरत्न नावाचा आणि त्याची अचानकच अशी मृत्यू झाली. आणि नेमकं त्याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गोलमेज परिषदेसाठी लंडनला जायचे होतं. बाबासाहेबांचा मोठा भाऊ धावत आला, म्हणाला, भिवा अरे आपला राजरत्न आता आपल्याला राहिला नाही, आपल्याला सोडून निघून गेलाय. काय वाटलं असेल हो त्या बापाला? तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य लेकरांचा बाप असला असता तर फेकून दिली असती दुनियाभरची कामं आपल्या लेकरासाठी आणि आपल्या लेकरासाठी पहिल्यांदा तो धावून गेला असता. पण बाबासाहेबांचे शब्द होते. बाबासाहेबांनी स्वतःला सावरलं, स्वतःच्या काळजाचा दगड केला आणि दुसऱ्या क्षणी आपल्या भावाला म्हणाले, दादा आज जर मी गोलमेज परिषदे परिषदेसाठी लंडनला गेलो नाही तर माझ्या लाखो करोड लेकरांच्या, माझ्या दलित लेकरांचा मृत्यू होऊन जाईल आणि म्हणून मी माझ्या एका लेकरासाठी मी माझ्या लाखो करोड लेकरांना मरू देणार नाही. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शब्द होते, लक्षात ठेवा. अरे आपण आपल्या रक्तानं जरी शिंपण केलं ना त्या महापुरुषांच्या चरणाचे, तरी आपण त्या महापुरुषांचे उपकार फेडू शकणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अजून एक मुलगा होता गंगाधर नावाचा.
आणि गंगाधरची अचानकच अशी मृत्यू झाली. बाबासाहेबांचा सगळ्यात आवडता मुलगा होता. बाबासाहेबांना खूप अपेक्षा होती गंगाधरकडून की माझा हा समतेचा गाळा जो मी तोवर आणलाय, कोणी जर नेल तर माझा लेकरू नेल. पण गंगाधरची अचानकच अशी मृत्यू झाली. आणि त्या दिवशी सांगितलं जातं, धनंजय कीर साहेबांनी आत्मचरित्रामध्ये, बाबासाहेबांच्या आत्मचरित्रामध्ये असं लिहिलं आहे की त्या दिवशी जेव्हा त्या गंगाधरची मृत्यू झाली तेव्हा त्या प्रेतावर झाकण्यासाठी कापड घेण्यासाठी सुद्धा बाबासाहेबांकडे रुपया नव्हता. समाजातली लोक आली, म्हणाले, अहो भीमराव, पैसे लागतायत, लेकराची अंत्यक्रिया करायची आहे. बाबासाहेबांकडे पैसा नव्हता. तेव्हा रमाईनं स्वतःच्या साडीचा पदर फाडला, त्या प्रेतावर झाकण्यात आले आणि त्यानंतर अंत्यक्रिया करण्यात आली. मी एक बोलतो ना साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या हयातीमध्ये जेवढ्या हालअपेष्टा सहन केल्या, जेवढ्या यातना भोगल्या, जेवढा अपमान सहन केला, तेवढ्या देशातला कोणत्याही नेत्याने सहन केलं नाही. पण तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, स्वाभिमानानं जगायला शिका. डॉक्टर आंबे बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की माझ्या विरोधकांनी मला दाबण्याचा, मला मारण्याचा, मला छळण्याचा खूप प्रयत्न केला. बाबासाहेब म्हणतात की लोक मला घाबरतात याचे कारण हे नाही की मी खूप विद्वान आहे, मी मोठमोठ्या विद्यापीठातून शिकून गेलाय किंवा माझ्या मागे खूप मोठ्या लोकांचा मॉब आहे. नाही, लोक मला घाबरतात कारण मी चारित्र्यवान आहे. लोक मला घाबरतात कारण मी शीलवान आहे. लोक मला घाबरतात कारण मला मी कधी कोणाला विकला जाऊ शकत नाही. माझ्या विरोधकांनी मला दाबण्याचा खूप प्रयत्न केला, मला छळण्याचा प्रयत्न केला, मला मारण्याचा प्रयत्न केला, पण ते विसरले की मी एका बीजासारखा आहे आणि मला तुम्ही जितक्या आत जमिनीमध्ये गाळाल तेवढाच विशाल वटवृक्ष बनून मी बाहेर पडेन. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कर्तृत्व होते. बाबासाहेबांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. हयातीत तर झालेच, पण नंतर सुद्धा इकडे मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यासाठी एकूण सतरा वर्ष आंदोलन करण्यात आलं होतं. सतरा वर्ष. आणि माझ्यासारख्या एका सर्वसामान्य विद्यार्थ्याला, तरुणाला प्रश्न पडतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या विद्वान व्यक्तीचं नाव जर तुम्ही एका विद्यापीठाला देत नसाल, एका कॉलेजाला देत नसाल, ज्या महापुरुषाला सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून घोषित केलं कोलंबिया विद्यापीठानं, ज्ञानाचा अथांग महासागर म्हणून घोषित केलं, त्या महामानवाचं नाव जर तुम्ही एका विद्यापीठाला देत नसाल तर अजून कोण्या व्यक्तीच्या तुम्ही द्याल? आणि त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या मराठवाडा विद्यापीठाला नाव देण्यासाठी एका व्यक्तीचा प्रखर विरोध होता. मला त्यांचे नाव घ्यायचे नाहीये, पण एकोणीसशे चौऱ्याण्णव साली नांदेडमध्ये भरलेल्या सभेमध्ये त्यांचा एक वाक्य होता, नीट कानाचे कोट करून ऐका. त्यांचा एक वाक्य होता एकोणीसशे चौऱ्याण्णव साली नांदेडमध्ये भरलेल्या सभेमध्ये, ज्यांच्या घरामध्ये खायला पीठ नाही त्यांच्या नावाने विद्यापीठ कशाला पाहिजे म्हणून. पण आज त्या सर्वांना सांगण्याचं आहे, सर्वांना सांगणं आहे, ज्या मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यासाठी तुम्ही विरोध केला होता त्या महापुरुषाचे निवड महाराष्ट्रातच नाही, एक दोन नाही, तर भारतामध्ये एकूण चौदा विद्यापीठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं चालत आहेत. चौदा विद्यापीठ. आणि तुमच्या सतरा पिढ्या, तुमच्या सतरा पिढ्या बसल्या बसल्या पोचतील एवढं त्यांच्या घरामध्ये आज पीठ भरलं आहे. ही ताकद आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाच्या शब्दाची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाची. आणि जगातल्या एकशे बावन्न देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते साहेब. जगातली सर्वात मोठी जयंती असते, जगातली सर्वात मोठी जयंती.
असं सांगितलं जातं की कोलंबिया विद्यापीठानं शतकातील आतापर्यंत जेवढे विद्वान व्यक्ती आपल्या कॉलेजातून आपल्या विद्यापीठातून शिकून गेले त्यांची एक यादी जाहीर केली. त्या शंभर लोकांच्या यादीमध्ये सगळ्यात विद्वान आणि सगळ्यात प्रतिभावान व्यक्ती जर कोणी असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव पुढे आलं आणि त्यांच्या स्मरणार्थ एक ब्रॉन्झ धातूचा पुतळा उभा करण्यात आला आणि त्याच्या खाली लिहिण्यात आलं the symbol of knowledge doctor B R Ambedkar. त्याच कोलंबिया विद्यापीठामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्याच कोलंबिया विद्यापीठामध्ये कुलगुरूच्या ऑफिसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची खूप मोठी फोटो लावलेली आहे आणि त्याच्या खाली लिहिलं आहे की आम्हाला गर्व आहे की आमच्या विद्यापीठातून शिकून गेलेला आमचा विद्यार्थी एका देशाच्या संविधानाचा शिल्पकार झाला आहे. ही पॉवर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. अरे खिशात पैसे नव्हते, खिशात पैसे नव्हते म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुलांची मृत्यू होते, पण तेच doctor Babasaheb Ambedkar London school of economics मधून भारतातील रुपयाची समस्या हा लेख प्रबंध लिहून फक्त भारतातीच नाही तर जगातल्या रुपयाची समस्या सोडवतात, ते होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या लंडनमधून ज्या ग्रेझिन नावाच्या कोर्टातून आपली बॅरिस्टरची पदवी मिळवली त्याच कोर्टामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची खूप मोठी फोटो लावली आणि त्यांचं स्मरण ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कोलंबिया विद्यापीठामध्ये, कोलंबियाच्या शहरामध्ये, अमेरिकेमध्ये शेकडो पुतळे राहिलेत, पण त्या ठिकाणी सगळ्यात आकर्षित करणारा पुतळा म्हणजे असा खूप भव्य दिव्य पुतळा आणि त्याच्या खाली लिहिला आहे the statue of equality doctor B R Ambedkar. अहो, एवढंच नाही, नेल्सन मंडेला तर असे म्हणतात की भारताकडून घेण्यासारखी सर्वात सुंदर गोष्ट जर कोणती असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं भारताचं संविधान आहे. अरे बराक ओबामा तर या पुढे जाऊन असे म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर आमच्या देशामध्ये जन्माला आले असते तर उगवत्या सूर्याला आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलं असतं. ही पॉवर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण झाला सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला आणि त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांचा एक लेख पेपरमध्ये छापून आला. आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी लिहिलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे धर्म मार्तंडांच्या आणि वर्ण वर्चस्वाचा कोतळा फोडून त्याची आतडी बाहेर काढणारी वाघनख होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे वतनदार सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध पुकारलेले एक युद्ध होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे ढोंगाच्या डोक्यावर आदळण्यास सदैव सिद्ध असलेली भीमाची गदा होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे स्वाभिमानाचा एक धगधगता ज्वालामुखी होते. हे प्रति अत्रे यांच्या शब्दात लक्षात घ्या. आणि म्हणून एक वाक्य तुम्हाला बोलतो, आयुष्यात खूप मोठे व्हा पोरांनो, मुलींना सुद्धा सांगणार, खूप मोठे व्हा, मोठमोठ्या पदावर जा, राजकारणात जा, समाजकारणात जा, प्रशासनामध्ये या, पण एक वाक्य बोलतो, कितीही मोठे व्हा पण जय भीम बोलायला लाजू नका आणि जय भीम बोलायला कधी घाबरू नका. तुमच्या माहितीसाठी तुम्हाला सांगतो, कारण जय भीम म्हणजे फक्त हे दोन शब्द नाही आहेत, तर जय भीम म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांचा आदर आहे. जय भीम म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांच्या कष्टाला सलाम आहे. जय भीम म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांचा सन्मान आहे. जय भीम म्हणजे प्रज्ञाशील करुणा आहे. जय भीम म्हणजे दया, क्षमा, शील, शांती आहे. जय भीम म्हणजे उत्साह आहे. जय भीम म्हणजे ओळख आहे. जय भीम म्हणजे उमंग आहे. जय भीम म्हणजे सद्गुण, सदाचार आणि सद्विचार आहे. जय भीम म्हणजे एक भीम गर्जना आहे. म्हणून आयुष्यामध्ये जय भीम बोलायला कधी लाजू नका. प्रणय शतला जसा लिहितो, कोई जंग जीतने का तुझमें हुनर है तो तेरी दुश्मनों पे गर नजर है तो, कोई जंग जीतने का तुझमें हुनर है तो तेरी दुश्मनों पे गर नजर है तो, कोई भी तेरी आवाज को दबा नहीं सकता, तेरी जुबां पर जय भीम का असर है तो.
ही ताकद आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाच्या शब्दाची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मगाशी जगदीश सरांनी फार सुंदर सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणा एका जातीचे नव्हते, कोणा एका जातीपुरतं मर्यादित नाही आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कोणा एका धर्मापुरतं मर्यादित नाही आहेत, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संपूर्ण मानवजातीसाठी प्रेरणे प्रेरणेचे स्रोत आहेत. संपूर्ण मानवजातीसाठी त्यांनी काम केलं. भारतातला पहिला शेतकरी मोर्चा ज्या नेत्याने काढला होता दहा जानेवारी एकोणीसशे पस्तीसला मुंबई विधिमंडळावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन सरकारला जागा करण्यासाठी तो पहिला मोर्चा काढला होता. आणि जवळपास पंचवीस हजार शेतकऱ्यांचा मोर्चा घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा विधिमंडळावर गेले होते, तो कोणा एका जातीसाठी नव्हता, कोणा एका धर्मासाठी नव्हता, कोणा एका पंथासाठी नव्हता, तर तो शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन सरकारला जागा करण्यासाठी तो प्रश्न होता. म्हणून आम्ही शेतकऱ्यांचे जननायक आणि शेतकऱ्यांचे उद्धार करते म्हणून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाहतो. पुरुषांप्रमाणे स्त्रियांना अधिकार देऊन स्त्री जातीचा उद्धार करणारे स्त्री उद्धारक म्हणून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाहतो. जे स्त्रिया म्हणतात ना की बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यासाठी काय केलं, नीट लक्ष देऊ नये का. तेलंगणाच्या सध्याच्या कॅबिनेट मिनिस्टर आहेत दानसरी सीतक्का नावाच्या एक आदिवासी महिला आहेत, त्यांचा एक मी इंटरव्ह्यू बघितला, त्यात ते असं म्हणतात की मी लहान असताना कधी विचार केला नव्हता की मी नक्षलवादी बनेल म्हणून. नक्षलवादी असताना मी कधी विचार केला नव्हता की मी इथून बाहेर पुढे निघून मी आपलं शिक्षण पूर्ण करून मी वकील बनेन. वकील असताना तर कधी विचार केला नव्हता की मी राजकारणात जाऊन कधीतरी आमदार बनेन. अरे आमदार असताना कधी विचार केला नव्हता की मी आपली पीएचडी पूर्ण करेन. आणि आता दोन महिन्याच्या आधी त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे स्वप्न पाहिलं होतं ना आपल्या स्त्रियांसाठी, आपल्या महिलांसाठी, ते स्वप्न हे आहे. जे हिंदू कोड बिल पास होत नाही म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. अरे आजचे नेते, मग काय सांगितलं जगदीश सरांनी, आजचे नेते मंत्रिपद भेटत नाही म्हणून या पक्षातून त्या पक्षात उड्या मारणारे सुद्धा मंत्री आहेत. लोकांची गरिबी दूर करता करता स्वतः श्रीमंत होणारे सुद्धा राजकारणी आम्ही बघतोय. पण आपल्या न्याय हक्कासाठी, आपल्या समाजाच्या न्याय हक्कासाठी मंत्रिपदाला सुद्धा लात मारणारा आपला बाप माणूस होता, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. महिलांना हक्क मिळाले पाहिजे, त्यांना स्वातंत्र्य मिळाले पाहिजे. अरे एक दोन नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आपल्यावरती अनेक उपकार आहेत. महिलांनी नीट लक्ष देऊ नये का, तुमच्यावरती सात ते आठ असे उपकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. पहिला हक्क, पहिला अधिकार तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला, तो म्हणजे शिक्षणाचा अधिकार. नीट लक्ष देऊ नये का, जमलं तर घरी गेल्यानंतर कुठेतरी लिहून ठेवा आणि जमलं तर बाहेरच्या इतर आपल्या मैत्रिणींना सुद्धा सांगा की आपल्यावरती किती उपकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलाय. कारण आपल्याला आता संविधान वाचायला वेळ राहिली नाहीये, त्यामुळे घरी गेल्यानंतर लक्ष कुठेतरी लिहून ठेवा, नंतर डोक्यात फिट करून ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिला हक्क, पहिला अधिकार स्त्रियांना दिलाय, तो म्हणजे शिक्षणाचा अधिकार. ज्या चूल आणि मूल पुरतं मर्यादित असलेली आपली स्त्री, स्वयंपाकघराच्या बाहेर कधी आलेली नाही आपली स्त्री, ज्या मनुस्मृतीनं त्या स्त्रियांना गुरफटून ठेवलं होतं एका चार भिंतीच्या आडात. मनुस्मृती अशी म्हणते की नाही, मुलगी शिकली तर तिने गिरवलेल्या अक्षरांच्या अड्या होऊन नवऱ्याच्या ताटात पडतात. मुलगी शिकली तर तिचा नवरा लवकर मरतो, मुलगी शिकली तर ती लवकर विधवा होऊ शकते. हे मनुस्मृतीचे बोल आहेत, मनुस्मृतीचे बोल आहेत.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले असे म्हणायचे, माझा बहुजन समाज हा झोपलेला समाज आहे, तो जेव्हा जागा होईल आणि मनुस्मृतीसारखा पाखंडी ग्रंथ वाचेल तेव्हा त्याला तो जाळल्याशिवाय राहणार नाही. आणि बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस साली या मनुस्मृतीसारखा पाखंडी ग्रंथ जाळला आणि महात्मा फुले यांचा विश्वास खरा ठरला. तो मनुस्मृतीसारखा ग्रंथ जाळला. आणि बघा, पंचवीस डिसेंबरला आपण मनुस्मृती दिवस दहन दिवस म्हणून साजरा करतो, पण निव्वळ मनुस्मृती दहन म्हणून दिवस नाही आहे तो, तर तो खऱ्या खुऱ्या अर्थानं स्त्री मुक्तीचा सुद्धा दिवस आहे. त्या दिवशी खऱ्या खुऱ्या अर्थानं मला वाटतं की स्त्रियांना स्वातंत्र्य मिळालं, ज्या मनुस्मृतीनं गुरफटून ठेवलं होतं. आज बघा, आपण म्हणतो, मोठ्या गर्वानं सांगतो.